ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल.
ज्यांच्या हस्ते आत्ताच आपण लोकप्रिय मुख्यमंत्री आणि सातत्याने या योजनेचा शिंदेजी, ज्यांच्या नेतृत्वामध्ये आरोग्य विभाग एक नवीन भरारी घेतो.
तर आजच्या ह्या कार्यक्रमाला केंद्रीय अर्थ राज्यमंत्री आणि कपिल पाटील साहेब, केंद्र राज्यमंत्री, हे देखील या ठिकाणी उपस्थित. त्याचप्रमाणे सर्व ह्या आपला दवाखाना इनॅग्युरल प्रोग्रामच्या ठिकाणी सर माननीय खासदार, आमदार, स्थानिक स्वराज्य संस्थांचे सर्व पदाधिकारी, सर्व विभागातील उपस्थित आहेत सर. सर्वांचं मी आरोग्य विभागाच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. तसेच विभागाचे माननीय सचिव.
राज्य शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीने मुंबईतील विविध प्रभागामध्ये यशस्वीपणे राबवण्यात आलेला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याचे उद्घाटन आणि लोकार्पण आज कल्याण पश्चिमेतील वायलेनगर येथील तारांगण इमारतीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ऑनलाईन प्रणालीद्वारे करण्यात आले. गोरगरीब व सामान्य जनतेला या विनामूल्य सेवेचा लाभ घेता यावा याकरिता या प्रकारच्या दवाखान्यांची व्याप्ती टप्प्याटप्प्याने वाढवण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या लोकार्पण समयी दिली. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मार्फत शहरातील नागरिकांना मोफत उपचार व विविध आरोग्य सुविधा या रुग्णालयामध्ये उपलब्ध होणार आहेत. या दवाखान्याची बाह्यरुग्ण सेवेची वेळ दुपारी 2 ते रात्री 10 वाजेपर्यंत असेल. तसेच या दवाखान्याच्या माध्यमातून असंसर्गिक रोग नियंत्रण कार्यक्रम, लसीकरण, माता बाल संगोपन इत्यादी कार्यक्रम राबवण्यात येणार असून बाह्य संस्थेद्वारे रक्त व लघवीच्या तपासण्या करण्यात येणार आहेत. यावेळी केंद्रीय पंचायत राज मंत्री कपिल पाटील हे ऑनलाईन प्रणालीद्वारे आणि महापालिका आयुक्त डॉक्टर भाऊसाहेब दांडगे, अतिरिक्त आयुक्त मंगेश चितळे, आरोग्य प्रशासन उपायुक्त डॉक्टर सुधाकर जगताप, महापालिका सचिव संजय जाधव, साथरोग नियंत्रण अधिकारी प्रतिभा पानपाटील, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गणेश डोईफोडे आणि डॉक्टर विनोद दौंड, कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत, माजी पालिका सदस्य रवी पाटील, सुनील वायले तसेच संबंधित नागरी आरोग्य केंद्र व आपला दवाखाना येथील वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी देखील सदर ठिकाणी उपस्थित होते.
बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आज माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते राज्यभर 317 ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहेत. आज हे आपल्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये एका ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे, परंतु असे 78 ठिकाणी आपल्याला आपला दवाखाना सुरू करायचे आहेत. साधारणपणे पुढच्या 7-8 दिवसामध्ये आपण आणखी 8-10 ठिकाणी सुरू करू आणि लवकरच या 78च्या 78 ठिकाणी आपण हा आपला दवाखाना सुरू करणार आहोत. त्याचबरोबर अगोदर 3 ठिकाणी आपल्याकडे पॉलिक्लिनिक आहेत, आणखी 5 ठिकाणी म्हणजे एकूण 8 ठिकाणी आपले पॉलिक्लिनिक सुरू होतील. 28 ठिकाणी आपले नागरी आरोग्य केंद्र सुरू होणार आहे. सध्या 22 कार्यरत आहेत, अजून 6 आपल्याला नव्याने कार्यरत करायचे आहेत. आपल्याकडे सध्या 3 हॉस्पिटल्स चालू आहेत. आणखी एक हॉस्पिटल म्हणजे मॅटर्निटी सेंटर आपण टिटवाळ्याला सुरू करतो आहोत. लवकरच ते सर्व प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आणि आपल्याला आणखी एक कॅन्सर हॉस्पिटल, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण डोंबिवलीला सुरू करणार आहोत आणि 2 मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल्स पण आपण नव्याने सुरू करणार आहोत. मी नंतर सांगितलेले 3 आहेत, त्या तिन्हींना वेळ लागेल, पण इतर सर्व ज्या सुविधा आहेत या सुविधा पुढच्या 2-3 महिन्यामध्ये सर्व आपण सुरू करणार आहोत, जेणेकरून कल्याण डोंबिवली शहरामध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून या सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. या ठिकाणी मोफत तपासणी होणार आहे, त्याचबरोबर टेलिमेडिसिन, टेली कन्सल्टेशन होणार आहे, त्याचबरोबर गर्भ धारणा तपासणी होईल आणि या अनुषंगाने सर्व सुविधा, त्याचबरोबर मोफत औषधोपचार केला जाईल, ब्लड चेक केलं जाईल आणि ज्या ज्या सुविधा प्राथमिक आरोग्याच्या दृष्टिकोनात आवश्यक आहेत त्या सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जातील.
कुणाल म्हात्रे, स्वानंद. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.